तर Congress च्या काळामध्ये जात जनगणनेला अपयश आलं होतं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हा टोला विरोधी पक्षांना लगावलेला आहे. कोणत्याही निर्णयाकडे मोदी वोट बँक म्हणून पाहत नाहीत. जातनिहाय जनगणनेवरून Eknath शिंदेंनी विरोधकांनाही चिमटा काढलाय.
मोदी सरकारने घेतलेला जातीय जनगणनेचा निर्णय हा अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचा निर्णय आहे. भारतामध्ये एकोणीसशे एकतीस नंतर पहिल्यांदा जातीय जनगणना होते आहे. यापूर्वी मनमोहन सिंगांच्या सरकारने जातीय जनगणना आम्ही करणार अशा प्रकारचा निर्णय केला, पण त्यांच्याच मंत्रिमंडळात विरोध झाल्यामुळे त्याला एस ई सी सीमध्ये त्यांनी कन्व्हर्ट केलं आणि जनगणनेच्या ऐवजी ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून सर्व्हे केला.
भारत सरकारच्या आजच्या कॅबिनेटमध्ये झालेला जो निर्णय आहे जातनिहाय जनगणनेचा, त्याचं मी स्वागत करतो आणि हा ऐतिहासिक निर्णय आहे.